तर चला मंडळी, आज एक नवीन पौष्टिक पदार्थ तुमच्यासाठी मी शेअर करत आहे. विशेष म्हणजे कॅल्शियम आणि आयर्नयुक्त असा हा पदार्थ लहान मुलांपासून तर मोठ्या वयोवृद्ध मंडळीपर्यंत सगळ्यांना नक्कीच आवडेल, कारण जसा हा पौष्टिक आहे तसं चटपटीत आहे. तर संपूर्ण recipe बघा, recipe आवडली तर लाईक नक्की करा. तर सुरुवात करूया. एक जाड बुडाचं पातेलं मी इथं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण आता पीठ घालून घेऊया. तर एक वाटी भरून नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. अगदी रेग्युलर आपण भाकरीसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ आपण वापरायचं आहे. तर एक वाटी भरून नाचणीचं पीठ, नंतर त्याच वाटीच्या मापाने आपल्याला रवा घ्यायचा आहे. रवा इथं बारीक जाड तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकतात. तर अर्धी वाटी आपण रवा टाकून घ्यायचा आणि नंतर याच वाटीच्या मापाने आपल्याला पाणी मोजून घ्यायचं आहे. जसं एक वाटी नाचणीचं पीठ आणि अर्धी वाटी रवा घेतला म्हणजेच याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर तीन वाट्या आपण यात पाणी घालायचं. नंतर सपाट चमचा मीठ घालायचं आहे, नंतर एक चमचा तेल घालायचं आहे. हे सगळे जिन्नस आपण व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचे. तर मंडळी, नाचणी म्हटलं म्हणजे आपल्याला माहिती आहे की यात भरपूर असे पोषक घटक आहेत, शिवाय ग्लुटेन फ्री आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही वेट लॉस करत आहात तर नाचणीच्या पिठाचे पदार्थ भरपूर तुम्ही आहारात घ्या. चला आता पुढे आपल्या recipe कडे वळूया. तर आता तुम्ही बघू शकता हे सगळे जिन्नस मिक्स झालेले आहे आणि मी मंद आचेवर आता हे मिश्रण हलवत आहे. सतत हलवत राहायचं, कंटिन्यू हलवता हलवता आपल्या लक्षात येतं की हे थोडं घट्टपणा पकडत आहे. तर थोड्याच वेळात तुम्ही बघू शकताय जशी आपण खिशी बनवतो त्या प्रकारे याची कन्सिस्टन्सी होत आहे. म्हणजेच काय मंडळी, इथं आपण ही खिशी तयार केलेली आहे. आता फक्त पाच मिनटं यावर झाकण ठेवून या पिठाची आपण चांगली वाफ काढून घ्यायची, म्हणजे यातील जो कच्चापणा असतो तो निघतो, शिवाय याचे गोळे आपल्याला बनवता येतील त्या कन्सिस्टन्सीमध्ये हे तयार होतं. तर मंडळी, असं हे वाफलेलं पीठ म्हणजेच खिशी जरी तुम्ही मस्तपैकी शेंगदाण्याचं तेल आणि तीळ टाकून खाल्लं तरी खूप चविष्ट असतं आणि पौष्टिक असतं. आता पुढे हे पीठ आपण एका मोठ्या ताटात काढून घेऊ, कारण आपल्याला हे मळायचं आहे. तर थोडं थंड होऊ द्यायचं म्हणजे व्यवस्थित हे मळलं जातं आणि शिवाय नंतर हे चांगल्यापैकी घट्टपणा पकडतं आणि गोळे व्यवस्थित आपल्याला बांधता येतात. तर गोळे मी वारंवार म्हणत आहे, पण इथं आपल्याला फक्त असे काही शेप द्यायचे आहे की ज्यामुळे मुलांना ते अट्रॅक्टिव्ह वाटेल आणि मुलं हे आवडीने खातील. तर हाताला व्यवस्थित तेल लावून मी हे मळून घेतलं. नंतर पुन्हा तेल लावत त्याचे आपल्याला गोळे बनवायचे आहे. तर अगदी थोड्या प्रमाणात त्याचा मी छोटा गोळा तोडलेला आहे आणि पेढ्याच्या आकाराचा मला याला शेप द्यायचा आहे. तुम्ही रिंगा बनवू शकतात किंवा तुम्हाला आवडत असेल तो शेप याला देऊ शकतात, पण मला असा हा शेप आवडला, यामुळे मी हा शेप देऊन संपूर्ण छोटे पेढे तयार करून घेणार आहे. आणि काही वेळातच आपले हे पेढे भराभर बनतात, कारण काही कठीण यामध्ये नाही. आता संपूर्ण पेढे बनवून झाल्यावर याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका भांड्यात पाणी टाकलेलं आहे, दोन ग्लास पाणी. जसं गरम होईल तेव्हा आपण यावर चाळणी ठेवायची, थोडं तेल लावून घ्यायचं, म्हणजे कसं आहे ते जे गोळे आपण ठेवू यावर ते खाली चिपकणार नाही.
आता मध्यम गॅस फ्लेमवर आपल्याला हे दहा मिनटं वाफवून घ्यायचे आहे आणि जसे संपूर्ण हे वाफवून होतील तेव्हा आपण याला थोडं चटपटीत बनवूया. तर आता यावर झाकण ठेवलेलं आहे, दहा मिनिटांनंतर आपण चेक करूया. तर मंडळी, मुलं हे नेहमीच बाहेरील पदार्थ आवडीने खातात, म्हणजेच काय मोमोज म्हणा, मॅगी म्हणा, ते चटपटीत असतात म्हणून त्यांना आवडतात. तर असे काही पौष्टिक पदार्थ जर आपण चटपटीत बनवले तर मुलांना हे नक्की आवडेल आणि विशेष म्हणजे पौष्टिक आहार त्यांचा हा होईल. तर पुढे एक कढई मी ठेवली आहे, त्यामध्ये एक पळी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये आपण घालूया मोहरी, जिरं, म्हणजेच आपण आता फोडणी तयार करत आहोत हे लक्षात घ्या. नंतर यामध्ये आपण घालायचं आहे तीळ, भरपूर तीळ घाला म्हणजे छान लागतो हा पदार्थ. याशिवाय अजून पौष्टिकपणा वाढवण्यासाठी भरपूरसा कढीपत्ता मी यात घातलेला आहे आणि विशेष म्हणजे छोट्या आकारात कढीपत्ता मी नेहमी घालते, म्हणजे मुलं ते कढीपत्त्याची पानं काढत नाहीत. आता हा व्यवस्थित परतून झाल्यानंतर आपल्याला यामध्ये हिंग टाकायचा आहे, तर पाव चमचा यात हिंग घालायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यात आपण भरपूर असे पदार्थ घालू शकतो की ज्यामुळे याला चटपटीतपणा येईल. तर सुरुवातीला आपण जे वाफवून घेतलेले पेढे आहेत परतून घेऊया आणि नंतर चटपटीत पदार्थ म्हटलं म्हणजे शेजवान चटणी तुम्ही टाका किंवा पोह्यावर नेहमी टाकता येणारा जिरावर मसाला आहे तो देखील यात घालू शकतात, म्हणजे चटपटीतपणा याला वाढेल. आता हे छानपैकी पाच ते दहा मिनटं परतून झाल्यावर याला आपण चटपटीतपणा आणत आहोत. तर मी तिखट घातलेला आहे अर्धा चमचा, नंतर शेजवान चटणीचा पूर्ण पाऊच यात घालून हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं. तर मंडळी, ते शेजवान चटणीमुळे खूप छान चटपटीतपणा येतो. आणि दुसरं म्हणजे जर तुमच्याकडे असा जिरावन मसाला आहे तो देखील खूप चटपटीत असतो, तो देखील तुम्ही यात टाकू शकतात. आता अगदी थोडं मीठ टाकायचं आहे, कारण सुरुवातीला देखील आपण पिठामध्ये मीठ टाकलेलं असतं. आता फक्त दोन मिनटं हे मंद आचेवर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि तुम्ही बघू शकता असा हा चटपटीत चटकदार आणि पौष्टिक पदार्थ आपला तयार झालेला आहे. तर झाकण ठेवायचं, दोन मिनटानंतर सर्विंग प्लेटमध्ये टाकायचं. तर मंडळी, असा हा चटपटीत पौष्टिक पदार्थ तुम्ही नक्की ट्राय करा. अगदी लहान मुलांपासून तर वयोवृद्ध मंडळीपर्यंत हा पदार्थ नक्की आवडेल. तुमची घरात अगदी वाहवा होईल म्हणजे होईल. आणि विशेष म्हणजे पौष्टिक पदार्थ खाऊ घालण्यामध्ये काही वेगळा आनंद असतो, तर नक्की ही recipe ट्राय करा. आणि याच प्रकारे नाचणीच्या पिठापासून भरपूर असे पदार्थ तुम्हाला पाहायला आवडत असतील तर मी शेअर करू शकते. तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. नक्कीच नाचणीच्या पिठाच्या नवनवीन recipe तुम्हाला बघायला मिळतील. तर मंडळी, recipe आवडली तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारामध्ये व अशा छान छान नवनवीन तसेच परफेक्ट recipe नेहमी बघण्यासाठी RR cooking मराठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आपल्या पुढच्या recipe सोबत पुन्हा एकदा.